नमस्कार मित्रांनो, आपण देऊळगाव राजा येथे आलेलो आहे. इथं प्रसिद्ध असं श्री बालाजी महाराज मंदिर हे बघण्यासाठी आलो आपण. चला तर मग जाऊया श्री बालाजी महाराज मंदिरात. हा एंट्रन्स गेट होता. गावातल्या भाषेमध्ये याला दर्जा म्हटला जातो. पुढे आल्यानंतर हे मंदिराचं मेन एंट्रन्स गेट आहे. श्री बालाजी महाराज मंदिर, देऊळगाव राजा, श्री जिल्हा बुलढाणा. अतिशय सुंदर अशी प्रतिमा आपल्याला बघायला मिळते बालाजी महाराजांची. अतिशय सुंदर असे मुकुट आहे. या मंदिरात आल्यानंतर मन असं प्रसन्न होऊन जातं. मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर समोरच प्रसादालय म्हणजेच भोजनालय, अन्नछत्र हे आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण प्रसादाचा लाभ घेऊ शकतो. चला तर मग जाऊया प्रसादालयाकडे. अशा पद्धतीने जिना चढून वरती गेल्यानंतर उजव्या हाताला भोजनालय आहे, म्हणजे प्रसाद गृह. अतिशय सुंदर असं स्वच्छ प्रसादगृह आहे. इथं आपण पोट भरून प्रसादाचा लाभ घेऊ शकतो. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर.